Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपच्या वतीने प्रचार पत्रकाच्या वाटपाचा शुभारंभ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार khasdar धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ प्रचार पत्रकाच्या वाटपाचा शुभारंभ गुरुकनन महाराज मठजवळ भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. khasdar धैर्यशील माने यांनी केलेल्या विविध विकास कामांची माहिती घराघरात पोहोचावी यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने घरोघरी जाऊन माहिती आणि प्रचार पत्रकाचे वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 28, 29 आणि 30 या प्रभागातील प्रचार पत्रक वाटपाचा शुभारंभ भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी aamdar सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते करण्यात आला. गुरुकनन नगर महाराज मठ येथून सुरुवात झाल्यानंतर संतमळा, शेळके गल्ली आदी परिसरात शुक्रवारी वाटप करण्यात आले. यावेळी हिंदूराव शेळके, शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले आणि डाळ्या, तमन्ना कोटगी, रवी लोहार, अतुल शेळके, संतोष शेळके, मोहन कुंभार, उमाकांत दाभोळे, उपाध्यक्ष चिदानंद कोटगी, अभिराव मोहिते, सिद्धलिंग बुक्का, शिवाजी पन्हाळकर, नागेश जर्गी, विजय बारटक्के, अरविंद कापसे, सौ योगिता दाभोळे, सरला घोरपडे, अलका विभूते, छाया तोडकर, शबाना शहा, शोभाताई पाटील, मुसळे वहिनी, काशीद वहिनी, पांडुरंग चौले, शहा कोळी, महेश शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम. modi सरकारने मोठे मोठे निर्णय घेऊन 370 कलम रद्द करून देश स्ट्रॉंग करण्याचं काम modi सरकारने केलेलं आहे. तरी modi सरकारकडे बघून प्रचंड मताने धैर्यशील दादा यांना निवडून देण्यात यावे एवढं आवाहन करतो. जय श्रीराम.
आल्याशिवाय राहत नाही.
धैर्यशील माने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धैर्यशील माने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मावशी तुम्ही पण या.
आज मुलींचं शिक्षण मोफत झालेलं आहे. ते फक्त modi सरकारांच्या मुळे झालेलं आहे. मुलींना शिक्षण मिळत नव्हतं, त्याचं महत्व जाणून महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, मुलींना आजच्या युवा पिढीला पुढे घेण्यासाठी modi सरकारने मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे. महिलांचा मान सन्मान वाढवलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा येण्यासाठी modi सरकारांना पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील मानेंचं जे धनुष्यबाण आहे, त्या बाणाला मतदान देऊन मोदींना आपण पाठिंबा देण्याचं काम करूया. जय श्रीराम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.